नमस्कार, Gaurihar Creation या यूट्यूब चॅनेलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे देवापुढील मोत्याची रांगोळी. ही रांगोळी 5 नंबर मोत्यांमध्ये केलेली आहे. पिवळा, लाल आणि पांढरा आहे 3 कलर वापरून. तुम्हाला ज्या कलरमध्ये करायचे त्या कलरमध्ये तुम्ही करू शकता. आज आपण ही रांगोळी कशी करायची ते बघणार आहोत. देवापुढील रांगोळी बनवण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहेत 5 नंबरचे पांढऱ्या कलरचे मोती, 5 नंबरचे मी जांभळ्या कलरचे मोती घेतलेत आणि 5 नंबरचे लाल कलरचे मोती. 5 नंबरच्या मोत्यांसाठी 40 नंबर तंगूस धागा आहे. धाग्याच्या शेवटी गाठ मारलेली आहे आणि धागा कट करण्यासाठी कैची घेतलेली आहे. आपण आता सुरुवातीला धाग्यामध्ये 6 पांढरे मणी ओवून घेऊया. 6 पांढरे मणी ओवून घेतल्यानंतर हा जो शेवटचा मणी असतो त्यातून धागा वर काढायचा आहे की आपलं इथे सर्कल तयार होतं. आता ह्या 6 मण्यातून धागा फिरवून घ्यायचा आहे. असं 6 मण्यातून धागा फिरवून घेतल्यानंतर धाग्यामध्ये आपल्याला एक पांढरा मणी, एक जांभळ्या कलरचा मणी, परत एक पांढरा मणी, परत एक जांभळ्या कलरचा मणी आणि परत एक पांढरा मणी, एक पांढरा, जांभळा, पांढरा, जांभळा आणि पांढरा असे 5 मणी मी ओवून घेतलेले आहेत. आणि ज्यातून आपला धागा बाहेर आला आहे त्याच मणीमध्ये परत धागा घालायचा आहे आणि बाहेर काढायचा आहे. त्याच्या पुढच्या एका पांढऱ्या मणीमध्ये धागा घालायचा आहे खाली आणि परत बाहेर काढायचा आहे. इथे परत सेम स्टेप करायची आहे. एक पांढरा मणी, एक जांभळ्या कलरचा मणी, परत एक पांढरा मणी आणि एक जांभळ्या कलरचा मणी. इथे 4च मणी आपल्याला नेक्स्ट स्टेपला घालायच्या आहेत. आणि हे 2 पांढरे मणी आहेत, हे 2 पांढरे मणी आहेत, ह्यातून धागा बाहेर काढायचा आहे.
अशा प्रकारे. आता सेम आपल्याला स्टेप करायची आहे. आता ह्या पांढऱ्या मणीमधूनही धागा बाहेर काढायचा आहे आणि इथे परत एक पांढऱ्या कलरचा मणी, एक जांभळा मणी, परत एक पांढरा आणि परत एक जांभळा, असे 4 मणी ओवून ह्या 2 पांढऱ्या मण्यातून धागा बाहेर काढायचा आहे. ठीक आहे, अशा स्टेप आपण ह्या मणीपर्यंत करून घेऊया. शेवटच्या मणीला काय करायचं ते मग बघू. अशा प्रकारे आपण इथपर्यंत केलेलं आहे. आता ह्या शेवटच्या मणीवर काय करायचं तर ह्या 2 मणीतून माझा धागा आता बाहेर आलेला आहे. इथे आपल्याला एक जांभळ्या कलरचा मणी, एक पांढरा मणी, परत एक जांभळा मणी, असे 3 मणी ओवून घ्यायचे आहेत. जांभळा, पांढरा, जांभळा आणि हे 3 पांढरे मणी आहेत. ह्यातून धागा आपल्याला बाहेर काढायचा आहे अशा प्रकारे. ठीक आहे, ही झाली आपली पहिली स्टेप. आता आपल्याला हा जो पांढरा मणी दिसतोय ह्यातून धागा बाहेर काढायचा आहे ह्या पांढऱ्या मणीमधून. तर मी धागा आता फिरवून घेत आहे. अशा प्रकारे मी पांढऱ्या मणीतून धागा बाहेर काढलेला आहे. इथे आपल्याला काय करायचं आहे तर धाग्यामध्ये एक पांढरा मणी, 3 लाल कलरचे मणी आणि परत एक पांढरा मणी, असे 5 मणी ओवून घ्यायचे आहेत. एक पांढरा, 3 लाल आणि एक पांढरा, आणि ह्या पांढऱ्या मणीतून धागा बाहेर काढायचा आहे अशा प्रकारे. आता नेक्स्ट काय करायचं आहे तर ह्या 2 जांभळ्या मणीमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे आणि ती आपल्याला 3 पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि 1 2 3 हा पांढरा मणी आणि 2 जांभळे मणी, ह्या 3 मण्यांमधून धागा बाहेर काढायचा आहे. आता परत नंतर काय करायचं तर हा जो सिंगल पांढरा मणी आहे ह्यातून धागा आपण बाहेर काढायचा आणि इथे आपल्याला एक पांढरा मणी आणि 3 लाल कलरचे मणी, एक पांढरा आणि 3 लाल कलरचे मणी, असे ओवून घ्यायचे आहेत. एक पांढरा आणि 3 लाल कलरचे मणी आणि हे 2 पांढरे मणी आहेत, ह्यातून धागा आपल्याला बाहेर काढायचा आहे अशा प्रकारे. परत काय करायचं तर परत दुसऱ्या 2 मण्यामधून धागा, जांभळ्या मण्यांमधून धागा बाहेर काढायचा आहे आणि परत इथे आधी जसं केलं तसंच करायचं आहे. 3 पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि हा पांढरा आणि हे 2 जांभळे, त्या मण्यातून धागा बाहेर काढायचा आहे. आता परत सेम करणार आपण की ह्या सिंगल मण्यातून धागा बाहेर काढला, मणीतून बाहेर काढला पांढऱ्या मणीतून, आणि इथे परत काय करायचं तर एक पांढरा 3 लाल असे करून ह्या 2 पांढऱ्या मणीमधून धागा बाहेर काढायचा आहे आणि परत 2 जांभळ्या मणीमधून काढून 3 पांढरे ओवून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर समजत नसेल तर इथून जे आपण केलं ती स्टेप बघा आणि पुढेपर्यंत ह्या मणीपर्यंत करून घ्या. इथून बघून 1 2 ह्या 2 स्टेप आपल्याला करायच्या त्या ह्या मणीपर्यंत आपण करून घेऊया, मग बघूया पुढे काय करायचं ते. अशा प्रकारे आपण इथपर्यंत आलेलो आहोत. आता हे 2 पांढरे मणी आहे, ह्यातूनही मी धागा आता बाहेर काढणार आहे अशा प्रकारे. ठीक आहे, आता मी इथे काय करणार तर धाग्यामध्ये आपल्याला 3 लाल कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. 3 लाल कलरचे मणी घेऊन ह्या तीनही पांढऱ्या मण्यांमधून धागा आपल्याला बाहेर काढायचा आहे. 3 पांढऱ्या मण्यांमधून धागा बाहेर काढायचा आहे. ह्या मणीमधूनही आता बाहेर यायचं आहे. आता आपल्याला हा लाल मणी किंवा हा लाल मणी कुठेही या तुम्ही, मी ह्या लाल मणीपर्यंत आता धागा घेऊन येते. ठीक आहे, अशा प्रकारे हा जो मधला लाल मणी आहे इथून धागा बाहेर काढायचा आहे आपल्याला आणि इथे आपल्याला काय करायचं आहे तर एक लाल मणी, 3 पांढरे मणी, परत एक लाल मणी, असे 5 मणी ओवून घ्यायचे आहेत. एक लाल, 3 पांढरा, एक लाल. आणि ज्या मणीतून धागा बाहेर आलाय त्या मणीतून धागा आपल्याला बाहेर काढायचा आहे. ठीक आहे. आता पुढचा एक लाल एक पांढरा, या मणीतूनही धागा आपल्याला बाहेर काढायचा आहे. आणि इथे आपल्याला 3 पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत. हा राऊंड जरा नीट लक्षपूर्वक बघा. आता 1 2 3 ह्या 3, हे 2 लाल आणि हा एक पांढरा, ह्या 2 मण्यातून धागा बाहेर काढायचा आहे अशा प्रकारे. आता पुढच्या 2 लाल मण्या, एक लाल एक पांढरा आणि एक लाल मणीतून धागा आपल्याला बाहेर काढायचा आहे. आणि इथे आपल्याला एक लाल आणि 2 पांढरे, एक लाल आणि 2 पांढरे असे मणी घालून हा 2 पांढरा आणि हा एक लाल, ह्यातून धागा आपल्याला बाहेर काढायचा आहे. ठीक आहे, हे अशा प्रकारे. आता ह्या एक सिंगल लाल मणी आहे, ह्यातून आपल्याला धागा बाहेर काढायचा आहे. आणि इथे काय करायचं आहे तर एक लाल मणी आणि 3 पांढरे, एक लाल मणी आणि 3 पांढरे. आधीच्या ह्याच्यात एक लाल आणि 2 पांढरे घातले होते. इथे आता आपल्याला एक लाल आणि 3 पांढरे घालून हे 2 लाल मणी आहेत ह्यातून धागा बाहेर काढायचा आहे अशा प्रकारे. आता काय करायचं तर हा लाल मणी हा पांढरा मणी ह्यातून धागा बाहेर काढायचा आहे आणि इथे 3 पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत. आणि 1 2 3 अशा 2 लाल मणी एक पांढरा मणी अशा 3 मण्यातून धागा बाहेर काढायचा आहे. परत पुढे हा एक पांढरा हा एक लाल मणी ह्यातून धागा बाहेर काढायचा आहे. आणि इथे आपण सेम करायचं आहे, एक लाल मणी 2 पांढरे मणी, जे आपण इथे केलं एक लाल 2 पांढरे, तसंच इथे करायचं आहे. आता इथून ज्या आपण स्टेप केल्या त्याच परत रिपीट करायच्या आहेत ह्या मणीपर्यंत. हा जो मणी आहे आपला हा शेवटचा, इथपर्यंत आपण सगळं करून घेऊया. काय करायचं आहे आता इथे तुम्हाला, तर धाग्यामध्ये एक लाल दोन पांढरे घालायचे आहेत आणि धागा बाहेर काढायचा आहे 3 मण्यातून, परत 3 पांढरे घालायचे आहेत आणि धागा बाहेर काढायचा आहे. अशा प्रकारे जर तुम्हाला समजत नसेल तर जे आपण इथे एक लाल आणि दोन पांढरे हा जो राऊंड केला ह्या राऊंडपासून तुम्ही पुढच्या सगळ्या स्टेप करून घ्या. ह्या राऊंडपासून 1 2 3 ह्या तीनही स्टेप इथे सगळीकडे रिपीट होणार आहेत. आपण ही रांगोळी करून घेऊया. अशा प्रकारे आपला हा षटकोन इथपर्यंत तयार झालेला आहे. मी माझा धागा ह्या दोन लाल मणीतून बाहेर काढलेला आहे. ही शेवटची स्टेप होती. त्यानंतर हा पांढरा आणि हे दोन लाल मणीतून धागा मी बाहेर काढलेला आहे. आता धाग्यामध्ये आपल्याला दोन पांढऱ्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि हे दोन पांढरे आणि हे दोन लाल अशा 4 मण्यातून धागा बाहेर काढायचा आहे. ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर हे जो मधले दोन सर्कल आहेत ना त्याच्यावर त्यातला हा ह्या सर्कलचा हा मणी इकडचा हा आणि ह्या सर्कलचा हा मणी, ह्या दोन मण्यांवरती आपल्याला काम करायचं आहे. तर मी ह्या दोन मण्यांमधून सुई बाहेर काढते अशा प्रकारे. ठीक आहे. ह्या सर्कलचे ह्या मण्यातून आले आणि ह्या सर्कलचा हा मणी. इथे आपल्याला धाग्यामध्ये एक पांढरा मणी, दोन जांभळ्या कलरचे मणी, परत एक पांढरा मणी असे 4 मणी ओवून घ्यायचे आहेत आणि ह्या दोन पांढऱ्या मणीतून धागा बाहेर काढायचा आहे अशा प्रकारे. ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर हा पांढरा आणि हा जांभळा मणी ह्यातून सुई बाहेर काढायची आहे आणि इथे आपल्याला दोन जांभळे मणी आणि 3 पांढरे मणी, 2 जांभळे 3 पांढरे असे 5 मणी ओवून घ्यायचे आहेत आणि हा जांभळा आणि हा त्याच्या पुढचा जांभळा अशा दोन मण्यातून धागा बाहेर काढायचा आहे अशा प्रकारे. ठीक आहे. आता परत धाग्यामध्ये आपल्याला 3 पांढरे मणी, आणि एक जांभळा मणी, 3 पांढरे आणि एक जांभळा मणी असे मणी घालायचे आहेत. आणि हे 2 जांभळे मणी आहेत मधले, ह्यातून सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे, खालून बाहेर काढली असं. ठीक आहे. आता आपल्याला धागा ती 1 2 3 आणि 4, 4 मण्यातून धागा वरच्या दिशेने बाहेर काढायचा आहे. तर मी या 2 आणि 3, 3 पांढऱ्या मण्यातून धागा बाहेर काढला, परत एका जांभळ्या मणीतून धागा बाहेर काढला आणि त्याच्या पुढच्याही जांभळ्या मणीतून धागा बाहेर काढायचा आहे. म्हणजे 3 पांढरे आणि 2 जांभळे. ठीक आहे, असे 5 मणीतून धागा मी बाहेर काढलेला आहे. आता इथे आपल्याला 3 पांढऱ्या कलरचे मणी घ्यायचे आहेत आणि एक लाल कलरचा, 3 पांढरे एक लाल आणि 3 पांढरे एक लाल मणी घेतले. आणि हा जो खालचा मणी आहे लालच्या खालचा एक मणी, ह्या एका मणीतूनच सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता परत धाग्यामध्ये आपल्याला 2 पांढऱ्या कलरचे मणी घ्यायचे आहेत. 2 पांढऱ्या कलरचे मणी घेतले आणि आता काय करायचं आहे तर हा जांभळा मणी आहे आणि त्याचा हा मधला जांभळा मणी, ह्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. ह्या जांभळ्यातून काढली सुई बाहेर आणि हा मधला एका जांभळ्यातून काढून घेऊया. ठीक आहे, अशा प्रकारे आपली ही डिझाईन इथे ही तयार झालेली आहे. आता नंतर काय करायचं आहे तर आपण हे जे केलं ना, ही जी डिझाईन इथे केली तीच इकडे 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 ह्या 1 2 3 4 5 पाचही ठिकाणी हे सेम असं आपल्याला करून घ्यायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे नंतर, तर धागा असा आतल्या साईडने फिरवून फिरवून आणून हे 2 मणी आहेत ह्या 2 मण्यांवर इथे काम करायचं आहे आणि ते इकडचे हा सर्कलचा ह्या सर्कलचा हा ह्या 2 मण्यांवर करायचं आहे. ठीक आहे, अशाच प्रकारे ही डिझाईन आपण सेम इथे सगळीकडे करून घेऊया. तुम्हाला जर समजत नसेल तर तुम्ही व्हिडिओ मागे घेऊन हे आपण कसं केलं ते बघू शकता. हे पूर्ण करून घेऊया आणि मग बघूया आपली रांगोळी कशी दिसते ते.
अशा प्रकारे आपली ही देवापुढील रांगोळी आता तयार झालेली आहे. 5 नंबर मोत्यांमध्ये आपण ही रांगोळी केली, जांभळा, लाल आणि पांढरा हे 3 कलर वापरून. तुम्हाला ही रांगोळी समजली का, आवडली का, हे मला नक्की सांगा. ही जी बघताय तुम्ही आता, ही मी पहिली केलेली होती ती, आणि ही जी आपण आता केलेली ही ती. तर तुम्हाला ही रांगोळी समजली असेल तर मला नक्की सांगा. तुम्हाला समजतंय का माझं शिकवणं हेही सांगा. ज्यांना मोत्याच्या गोष्टी करायची आवड आहे अशापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या इथे ऑलच्या इथे क्लिक करायला विसरू नका. माझ्या सगळ्या पोस्ट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे येतील. धन्यवाद.